विदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने एकूण 3 जागा लढवल्या होत्या. या 3 पैकी एक बुलढाण्याची जागा ही प्रतापराव जाधव यांनी तेथे विजयाचा चौकार लगावलेला आहे आणि त्या निमित्ताने एकमात्र शिंदे सेनेचे विदर्भातले खासदार म्हणून जाधव विजयी झालेले आहेत. खरं तर एकनाथ शिंदे यांनी अतिशय प्रतिष्ठेचा विषय करून ही जागा आपल्या ताब्यामध्ये घेतली होती आणि जाधवांनी तो विश्वास सार्थ ठरवीत खऱ्या अर्थाने बुलढाण्यामध्ये प्रताप करून दाखवलेला आहे. नेमकं काय घडलं तिथे, कसा मिळाला हा विजय, हेच जाणून घेणार आहोत आपण आजच्या या विदर्भाच्या रिजनल डायरीमध्ये. नमस्कार, मी किरण अग्रवाल. मित्रांनो, बुलढाणा हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो खरं तर महायुतीमध्ये भाजपाला हवा होता आणि त्याच पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये तो काँग्रेसला हवा होता. परंतु असं असताना या मतदारसंघात लढत जी झालेली आहे ती दोन सैनिकांमध्ये, म्हणजे उद्धव सेनेचे नरेंद्र खेडेकर आणि शिंदे सेनेचे प्रतापराव जाधव. त्याच्यामुळे ही लढत जी आहे ही संपूर्ण राज्यामध्ये उत्सुकतेची ठरलेली होती आणि या ठिकाणी प्रतापराव जाधव यांनी खेडेकरांवरती सुमारे 29,000पेक्षा अधिकच्या मताधिक्याने विजय मिळवलेला आहे. हा जो मतदारसंघ आहे तो आतापर्यंत सलग 5 वेळा शिवसेनेकडे राहिलेला आहे. त्यातले 2 टर्म जे आहेत त्या आनंदराव अडसुळांनी येथे विजय मिळवलेला होता आणि त्यानंतरच्या 3 टर्म या प्रतापराव जाधवांनी राखलेल्या होत्या. प्रतापराव आता चौथ्यांदा निवडून गेलेले आहेत आणि आवर्जून नमूद करण्यासारखी बाब अशी मित्रांनो का ह्या 4 पैकी 3 विजय जे आहेत प्रतापरावांचे हे केवळ मतविभाजनाच्या निमित्ताने किंवा मतविभाजनाच्या बळावरती मिळालेले आहेत. 2014च्या निवडणुकीचा अपवाद जर वगळला तर या 2024 पर्यंतच्या 3 निवडणुकांमध्ये हे मतविभाजन घडून आलं. आपण जर आकडेवारी डोळ्यासमोरून काढली तर आपल्याला लक्षात येईल का 2009मध्ये प्रतापराव जाधवांना जी मते मिळालेली होती त्यापेक्षा त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि वसंत दांडगे यांना अधिक मतं होती. 2019मध्ये तसंच घडलं होतं. प्रतापराव जाधवांना जी 5,21,000 आणि काही मतं होती त्यापेक्षा डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि बळीराम शिरस्कार जे वंचितचे उमेदवार होते त्यांना 5,61,000 आणि काही मतं होती. 2024च्या यंदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तसंच घडलेलं आहे. प्रतापरावांना 3,48,238 मते मिळालेली आहेत आणि त्यांचे नजीकचे जे प्रतिस्पर्धी आहेत उद्धव सेनेचे नरेंद्र खेडेकर यांना 3,18,862 आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना 2,48,977. म्हणजे उद्धव सेना आणि अपक्ष या दोघा उमेदवारांची जर बेरीज केली तर ती 5,67,839 इतकी जाते. म्हणजे आपल्याला नक्की हे म्हणता यावं का इथला यंदाचाही हा जो विजय आहे तो या दोघांच्या मतविभाजनामुळे प्रतापरावांसाठी सुकर ठरलेला आहे. अजून एक बाब याच्यामध्ये सांगण्यासारखी का या मतदारसंघामध्ये यंदा वंचितच्या वतीने जे उमेदवार उभे होते वसंतराव मगर यांना 98,000पेक्षा अधिक मतं मिळालेली आहेत. वसंतराव मगर हे चौथ्या क्रमांकावर होते. म्हणजे आपण मतांची ही जर आकडेवारी लक्षात घेतली तर जाधवांना मिळालेले 29,000च्या मताधिक्यापेक्षा चौथ्या क्रमांकावर राहिलेल्या मगरांना मिळालेली मतं ही कितीतरी अधिक आहेत, 98,000पेक्षा अधिक आहेत. खरं तर प्रतापरावांच्या खासदारकीच्या 3 टर्म येथून झालेल्या असल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर लक्षात घेता या वेळेला त्यांच्या नावाला पक्षातूनच खूप मोठा विरोध होत होता आणि नेमकी हीच बाब डोळ्यासमोर ठेवून भाजपातर्फे सुद्धा हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न चाललेले होते. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांचे निवडणुकीपूर्वी वारंवार दौरे या जिल्ह्यामध्ये झालेले होते, वेगवेगळ्या बैठका त्यांनी घेतलेल्या होत्या आणि त्यामुळे बुलढाणा मतदारसंघ यंदा भाजपालाच सुटेल महायुतीमध्ये अशी एक अटकळ बांधली जात होती. परंतु असं असताना शिंदे यांनी या जागेसाठी प्रतिष्ठेचा मुद्दा करीत जाधवांना उमेदवारी दिली आणि जाधवांनी त्यांच्या विजयाचा विश्वास हा सार्थ ठरवला. खरं तर नशिबाने साथ दिली त्यांना असं म्हणायला हवं आणि चौथ्यांदा ते येथून निवडून आलेले आहेत. या मतविभाजनाची ही कारणं काय याचा जर आपण शोध घेतला तर एक बाब येथे लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे उद्धव सेनेच्या उमेदवाराची निवड चुकली की काय अशी शंका आपल्याला घेता यावी. ती का घेता यावी तर अपक्ष म्हणून रिंगणामध्ये उतरलेले जे रविकांत तुपकर होते यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची एक मोठी चळवळ, एक मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये उभं केलं होतं. हे तुपकर हे उद्धव सेनेच्या तिकिटासाठी प्रयत्नशील होते. अगदी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा तुपकरांना तिकीट देण्यासाठी उद्धव ठाकरेंकडे शब्द टाकल्याची चर्चा झाली, परंतु ते होऊ शकलं नाही. स्थानिक शिवसेनेच्या नेत्या कार्यकर्त्यांच्या दबावापुढे झुकून उद्धव ठाकरेंनी नरेंद्र खेडेकर यांना आपल्या सेनेचं म्हणजे उद्धव सेनेचं तिकीट दिलं आणि पूर्ण राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांना एक सहानुभूती लाभताना दिसून आली असताना ती बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा होती, परंतु खेडेकरांना त्या सहानुभूतीचा लाभ करून घेता आला नाही. पूर्वीपासून म्हणजे प्रारंभापासूनच खेडेकरांची प्रचारामध्ये काहीशी पिछाडी राहिलेली दिसून आलेली होती. त्या तुलनेने तुपकर जे आहेत त्यांनी खूप चांगली मजल मारलेली आपल्याला त्या बुलढाण्यामध्ये दिसून येते आहे. तेव्हा जर तुपकरांना ही उमेदवारी उद्धव सेनेकडून दिली गेली असती तर नक्कीच यावेळेला प्रतापराव जाधवांचा हा विजयाचा रथ उद्धव सेनेला रोखता आला असता. विशेष म्हणजे गद्दार विरुद्ध खुद्दार अशी लढत इथे सांगितली गेली, तशा पद्धतीचा प्रचार केला गेला, परंतु त्याचाही उपयोग किंवा त्याचाही लाभ खेडेकरांना करून घेता आला नाही. म्हणजे प्रतापराव जाधवांसाठी येथे एक बाब नक्की जमेची होती, ती म्हणजे या लोकसभा मतदारसंघात येणारे 6ही विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यात आहेत. 2 जागा ह्या शिंदे सेनेकडे आहेत, 2 जागा ह्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे आहेत आणि 3 जागा या भाजपाकडे आहेत. त्याच्यामुळे ती बाब जाधवांसाठी ही लाभदायक ठरली असं म्हणता येईल. परंतु तसंही नक्की चित्र नाही, कारण खुद्द बुलढाण्यामध्ये शिंदे सेनेचे जे संजय गायकवाड आमदार आहेत तेथे 2000 मतांची का होईना आघाडी उद्धव सेनेच्या खेडेकरांना मिळालेली आहे. चिखली हा जो विधानसभा मतदारसंघ आहे जिथे भाजपाच्या श्वेता महाले या आमदार आहेत, परंतु ह्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये खेडेकर यांचा हा स्वतःचा स्वगृह असलेला मतदारसंघ असल्यामुळे किमान 12,000पेक्षा काही मतांची आघाडी तेथे खेडेकरांना मिळाली. म्हणजे भाजपाच्या आमदार असूनही शिंदे सेनेच्या म्हणजे महायुतीतील त्यांच्या उमेदवाराला तेथे कमी मतं मिळालेली आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे मित्रांनो, या लोकसभा मतदारसंघातला सिंदखेड राजा हा जो विधानसभा मतदारसंघ आहे ना, जिथे अजित पवार गटाचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे आमदार आहेत, गेल्या वेळेला या शिंगणेंचीच लढत प्रतापराव जाधवांसोबत झाली होती. यंदा हे दोन्हीही एकाच मांडवात मांडीला मांडी लावून बसलेले होते. परंतु गंमत अशी आहे का या सिंदखेड राजा मतदारसंघात प्रतापराव जाधव आणि दुसऱ्या क्रमांकाचे नरेंद्र खेडेकर या दोघांपेक्षाही अपक्ष जे उमेदवार होते तुपकर यांना सुमारे 30,000पेक्षा अधिकचं मताधिक्य मिळालेलं आहे. म्हणजे जाधव एकीकडे 29,000 मतांनी निवडून येत असताना अपक्ष उमेदवारांनी या एकट्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्यापेक्षा म्हणजे त्यांच्या मताधिक्यापेक्षा 1,000पेक्षा अधिकचं मताधिक्य मिळवलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मेहकर जे आहे ते तर प्रतापरावांचं होमग्राऊंड आहे.
म्हणजे प्रतापराव खासदार होण्यापूर्वी या मेहकरमधून 3 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले होते. एक वेळेला ते राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पाटबंधारे राज्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. आणि आता देखील हा जो मेहकर मतदारसंघ आहे तो शिंदे सेनेच्या डॉक्टर संजय रायमुलकर यांच्याकडे 3 टर्मपासून सलग आहे. असं असतानाही या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव यांना अवघं 273 मतांचंच अधिक्य मिळू शकलेलं आहे. खरं तर प्रतापरावांसाठी ही आत्मपरीक्षणाला वाव देणारी बाब म्हणता यावी. खरं तर प्रतापरावांना जळगाव जामोदने आणि खामगावने तारलं असं म्हणता येईल. खऱ्या अर्थाने जर म्हणायचं तर हा त्यांच्या नशिबाचाच विजय झालेला आहे. पण नशिबाने अगर मतविभाजनामुळे का असेना, बुलढाण्याच्या निमित्ताने संपूर्ण विदर्भामध्ये शिंदे सेनेला एक जागा का होईना ती लाभलेली आहे मित्रांनो. अर्थात याही व्यतिरिक्त म्हणजे बुलढाण्या व्यतिरिक्त संपूर्ण vidarbha, संपूर्ण राज्य, संपूर्ण देशाच्या निकालाचं विश्लेषण जाणून घ्यायचं असेल तर बघत रहा Lokmat डिजिटल चॅनल.